सहाशे रुपयांनी लॉस झाला.
पाच सहाशे रुपये
पाच सहाशे रुपयांनी झाले. आता शेवट झाला आज आता, त्याच्यामुळे म्हणलं जाऊ दे आता.
आवरलं
आवक बी संपली आता, काय करा कवडतो त्याला आता कमायला लागली.
बघ, लिमिट संप.
लिमिट संपली ना त्याची आता. आता
काय भाव गेले?
अकराशे सत्तर.
अकराशे सत्तर. सुपर कांदा मित्रांनो, बघू एकच नंबर आहे.
सुपर कांदा आहे. काल काल बाराशे तीस गेलेला आहे.
आज रिवर्स झाला.
आज रिवर्स झाला. काल बाराशे तीस, आज अकराशे सत्तर. उद्या काय एक हजार होत्या काय माहिती.
अजून कांदे किती?
अजून कांदे आमच्याकडं दोन गाड्या म्हणजे तीस क्विंटल.
तीस क्विंटल कांदे.
हा.
तर लाल कांदे तुम्ही आणले आज, तर काय भाव गेले?
हो. सहाशे रुपये.
फक्त?
हो.
एकच मित्र, एकच नंबर कांदा आहे मित्रांनो, बघू शकता, सुपर कांदा आहे. सहाशे रुपये गेले, म्हणजे सहा रुपये किलो.
हो. सहा रुपये किलो सरासरी.
तर मग प- खर्च म्हणजे परवडत तुम्हाला?
नाही, काहीच परवडत नाही.
मग
एवढा तर खर्च झाला आम्हाला शेतामध्ये.
दहा रुपये खर्च आला, म्हणजे चार रुपये आणखीन एक किलो माग तुमचे वा- वावरातले चालले, पण इथं भाडं थोडं धरून पंधरा रुपये समजा पाहिजे, म्हणजे खर्च होता तुम्हाला.
हा. कमी झाले पुन्हा. हो. पाहिजे होते भाव. हम्म.
तर पंधराच्या वर भाव जर गेला तर तुम्हाला प्रॉफिट झाला असता, बरोबर?
हो.
तर मग अं, तुम सहाशे रुपये गेले, किती एकर कांदे लावले होते?
एक एकर.
एक एकर लावले होते. कांदे किती निघले?
कांदे काही निघले ते पंधरा क्विंटल.
पंधरा एक क्विंटल निघले.
पंधरा एक क्विंटल.
हा.
खर्च किती आला होता बरं?
खर्च आला पंचवीस तीस हजार रुपये.
पंचवीस तीस हजार रुपये. म्हणजे पावसानं कांदे खराब झाले, पण मग जसे तसे उरले, म्हणजे जसे तसे काही चांगले राहिले तुम्ही आणले मार्केटला, बरोबर?
हा.
तर मित्रांनो बघू शकता की शेतकरी म्हणता आम्हाला पंधरा क्विंटल एका एकर मध्ये कांदे झाले एवढ्या पावसामुळे. तर अं, मग काय सांगशाल तुम्ही?
काय करणार तरी आम्ही ना, भावच नाही.
काय भाई भावच
भावच नाही.
नाही.
मग काही नि- निदान आता तुम्ही लॉस मध्ये करू राहिले, तर मग काय बोलशान का सरकार, सांगशान काही भाव वाढले पाहिजे काही?
वाढले तर पाहिजे.
वाढले तर पाहिजे भाव, आता काय वाढणारच नाही ते.
वाढा नाही.
खर्च निघाल नाही त्याचा.
खर्च नाही का ना?
हा.
वावर अंगावर बसलं बा.
अंगावर बसलो.
हो.
हा.
वीस हजार खर्च करते मार्केटला.
तिथं बोला तुम्ही, ते काय होतं इकडे बोललं की तिकडे त्या मध्ये जावंच राहतो मग. हा. तर मित्रांनो बघू शकता की या शेतकऱ्यांनी आणलेले होते कांदे, पण अं, फक्त आणि फक्त सहा रुपये किलो गेलेले आहे. आणि मार्केटमध्ये बघितलं नाही, हे कांदे तीस रुपये किलोच्या खाली मार्केटमध्ये दिलेले नाही कांदे.
नाही, तीस नाही.
मग मी बाजारमध्ये चेक केले, म्हणलं आपल्या शेतकऱ्यांचे कांदे इथं काय भाव जाते, तिथं काय भाव जाते, तर तीस रुपये किलो कांदे हे कांदे तिथं जाते
बाजारात
बाजारात.
हा, बाजारात.
शेतकऱ्याला सहा रुपये किलो.
शेतकऱ्याकडून सहा रुपये किलो.
सहा रुपये.
तर मित्रांनो अशी ही अ, अ, कृषी प्रधान देशामधली ही शेतकऱ्यांची अशी दुर्दशा आहे. तर मित्रांनो चॅनलमध्ये नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला लासुर स्टेशन कांदा मार्केट, धान्य मार्केट याचे व्हिडिओ मी रेग्युलर टाकत असतो. धन्यवाद. हा
आडगाव, संभाजीनगर आडगाव.
आडगाव, आडगाव.
आडगाव.
हा, विठ्ठल ठोंबरे.
तर तिकडून इकडे आले कशासाठी?
हा. काय भावच नाही कुठं, काय चला म्हणलं घेऊन वाटाणा.
कांदे घेऊन. कांदे घेऊन.
तुमच्या तिकडे मार्केट नाही का जातो मंडी?
आहे पण ते वा भाव नाही मग.
भाव नाही मग आता इथं भाव आहे का?
भाव चला बोला इथं तीन एक ट्रॅक्टर आहे.
आता काय तिथं.
वर जरा वर.
तीन एक ट्रॅक्टर आहे.
तीन एक ट्रॅक्टर आहे. तर पहिले कांदे किती होते?
माझ्याकडेच होते पाच सहाशे क्विंटल.
पाच सहाशे. भाव गेले आज कांदे?
आठशे सत्तर.
आठशे सत्तर.
हा.
किती कांदे राहिले अजून?
अजून आहे सातशे क्विंटल.
सातशे क्विंटल लावेल किती होत नेमकं?
लायल गण लायल होती पंधरा सोळा एकर होती, लायलची काही कमी नव्हती.
हा मग खर्च नाही
आता ती चाळी फोडली तीनशे क्विंटल विकला आता लोक.
फक्त बापरे.
हा हा सातशे क्विंटल चाळी शिल्लक आहे अजून.
काही कांदा खराब होऊ राहिला त्याच्यात?
खराब होणारच आहे ना कांदा आता.
मित्रांनो मित्रांनो असं एकच नंबर कांदा आहे, खराब होऊ राहिला तर मग काही खर्च नाही उराला का?
हा खर्च काय आता हे जर आठशे सत्तर रुपये जर मागच्या हप्त्यात हा माल गेलेला आहे कमी कमी पंधराशे रुपये, आता आठशे सत्तर रुपये जवळ काय आहे ते? काय खर्च नाही होऊ राहिला. बरं माल काही इथला आणि कन्नडचा माल आहे, प्रॉपर कन्नडचा माल आहे.
कन्नडचा माल आहे, तुम्ही कन्नडचे, तिकडे मार्केट नाही का?
हा योग्य जातो मार्केट आम्हाला बोलताना, पण मग बोलताना बी अशीच परिस्थिती आहे.
तुम्हाला वाटलं इकडे भाव आला
आता इकडे जाऊन राहिलो आम्ही दिल्ली, दहा बारा गाड्या झाल्या आमच्या इकडेच.
डेली इकडेच भाव, इकडे खुश नाही भाव भावावर
मागच्या हप्त्यानंच खुश, आज या हप्त्यात दोन दोन कालचे धरून काल तर काय सांगा तुम्हाला नऊशे ना आज आठशे सत्तर काय झालं.
बस.
एकच माल वीस रुपये नाखीन बाजार फुटले आज खुश मानणार आहे गेला.
बघू शकता मित्रांनो, शेतकरी नाराज आहे आणि सातशे क्विंटलच यांच्याकडे कांदे आहे.
तीन एक ट्रॅक्टर आहे अजून.
वर धरा वर तीन एक ट्रॅक्टर आहे.
तीन एक ट्रॅक्टर आहे अजून. हा
तर पहिले कांदे किती होते?
माझ्याकडेच होते पाच सहाशे क्विंटल.
पाच सहाशे क्विंटल. भाव काय लागला होता त्याला?
भाव हेच हजार बाराशे अशी जायचे.
हजार बाराशे, त्याच्यावर नाही गेले.
नाही नाही
मग आज काय भाव गेले?
साडेसातशे पावणे आठशे.
साडेसातशे, पावणे आठशे. परवडा का?
हा परवडत काय आता?
परवडा का?
परवडत म्हणायचं घ्यायचं, परवडतच म्हणायचं.
खर्च
परवडत कसं काय म्हणता कोणी पाहिलं तुम्ही?
मग काय म्हणा? हा पाहिलं ना मी बी.
सांगा परवडत नाही म्हणणार ते.
भाडं
काय परवडत याच्यामध्ये?
भाड्याचे पैसे देऊ रे.
हा असं काय परवडत याचे? पण आता काय नाव इलाज त्याला,
भाड्याचे
नाही जेव्हा.
नाव इलाज त्याला काय करणार?
आता खर्च नाही. बोला.
बाबा नाव सांगा.
पुंडलिक पुंडलिक ठोंबरे,
मागच राहा तुम्ही, राहणार
संभाजीनगर,
हा
आडगाव, संभाजीनगर आडगाव.
आडगाव आडगाव.
आडगाव.
हा, विठ्ठल जगन्नाथ ठोंबरे.
तर तिकडून इकडे आले कशासाठी?
हा काय भावच नाही कुठं, काय चला म्हणलं घेऊन वाटाणा
कांदे घेऊन, कांदे घेऊन
तुमच्या तिकडे मार्केट नाही का जातो मंडीत?
अरे काय पण इथं
आहे पण ते वा भाव नाही मग.
भाव नाही मग आता इथं भाव आहे का?
भाव चला बोला इथं काय
आता काय तिथं पाचशे नाही तर चारशे
असे आणखी शंभर रुपये काटा.
कमी झाले आणि लांब पडलं तर सर
हो
आता भाडे काय करतो
काय करायचं आता? भाज्या भाड्यातच चाललो आता, काय करता? आज चाललो पुढं आता लोणी नेऊ म्हणलं संध्याकाळी.
म्हणजे कशी मुंबईला लोक जात नाही.
आम्हाला काय करता नाही ते मार्केट पुढं टाकून कमिटीच्या काय करता मग आता त्याला काही इलाज आहे का सांगा तुम्ही.
अवघड काम झालं.
दुसरं कोणतं पीक होत तुमच्याकडे?
तिथं काय अशी सारे आता मक्का, मक्काला भाव नाही.
सोयाबीनला भाव नाही, मकाला भाव नाही, कांद्याला तर त्याचा खर्च नाही भेटला.
हा फक्त बरं का भाव, बरं का भाव भाव विकला फक्त मेथीला,
कापसाचा
मेथीला.
आपण खात नाही तिला, धुता येत नाही.
आता कापसा सात हजार भाव, याचाला दोन हजार क्विंटल घेऊन शंभर गाडा
हा हा काय करता?
मक्काला अकराशे हजार.
हा काय करता?
मका अकराशे हजार रुपये जालन्याला.
काय काय करता आपण?
कांद्याने सगळीकडे अशीच परिस्थिती.
काय करतो याला, काय काय म्हणत करतो?
तर मग सरकारला काय सांगता? सरकार तर तुम्ही तुमच्या पद्धतीचं
काय काय सांगा सरकारला डोके
काय
निवडून दिलं होतं.
पडेल.
सरकारला काय सांगता समजा ना आम्हाला,
हम्म?
काय सांगा, गण मतदान करा,
काय सांगा. हा
मतदान तर तुम्ही तुमच्या पद्धतीत सरकार निवडलं होतं ना, जनतेतून होतं ना
तुम्हाला भाव देऊ, भानगड करू.
हा आता ते काय आता
सरकार.
कोणता सरकार आम्हाला मतदान करा म्हणतो, तुम्हाला भाव चांगला देऊ, दहा हजार कुठलं कापसाला भाव देऊ.
ते हा त्या- नाही, सारं सरकार तसंच, कोणतं सरकार तसंच.
काय निवडून आले पुन्हा काहीच नाही. तर कोणतं आलं तसं
आपल्याला तर वाटतं काहीच नाही करू, मतदान नाही करू, सरकार नको कदरला आता.
वीसच नाही वा.
हा काय करतो मग?
अवघड काय काय.
ओके चालेल.
ठीक आहे, चांगलं वाटलं.
तुमचे का काय भाव गेले?
नाही नाही, केले ते केले.
एक हजार एकवीस.
एक हजार एकवीस गेले मित्रांनो. तुमचे का काका काय भाव गेले? आठशे रुपये. मित्रांनो हजार आणि आठशेच्या वरच बाराशे कांदा आज गेलाच नाही असं वाटतं. ते ना शेतकरी खूप नाराज झालेले. एवढ्या दिवस थांबून सुद्धा कांद्याला भाव नाही. तुम्ही बघू शकता की. तर मित्रांनो आपण शेतकऱ्यांची प्रतिक्रिया घेणार आहोत. कोणाचे कांदे? नंबर कांदे तुमच्याकडे किती कांदे बाकी आहे? शेवटी कोणतं बियाणं होते मित्रांनो? त्या बिया ध्यानात नाही, जेणेकरून ते आता लक्षात करीन आणि मग सांगा. मित्रांनो बघू शकता की शेतकऱ्यांनी आणलेले आहे. काही शेत बऱ्याचशा शेतकऱ्यांची शेवटच्या गाड्या आहे. माझी सुद्धा आता शेवटच्याच होते राहिलेली. बघू शकता मित्रांनो, शेतकरी सुद्धा इथं बसलेले आहे. काही व्यापारी अजून येत आहे. दहा वाजता आपलं मार्केटचं बीट चालू होतं. आवक प्रामुख्यानं कमीच आहे. येईन येईन शेत येईन व्यापारी येईन.
चांगला व्हिडिओ
पाळके पाडवाले किती राहिले काका कान तुमच्याकडे? किती नेमकं निदान किती
आपलं नाही.
तुमचे नाही का?
नाही.
बरं चालेल, ओके. तर शेतकरी मित्रांनो आपण डायरेक्ट आता लि बीटामध्येच भाग घेणार आहोत. तुम्हाला फक्त हे नजारा दाखवला मी. ही एक दुसरी एक लाईन आहे, अजून एक पलीकडे लाईन आहे, पण आता बीट लवकरच सुरू होणार आहे. धन्यवाद. लाल कांद्यापासून सुरू करतो. तुम्ही बघू शकता की या शेतकऱ्यांनी लाल कांदा आणलेला आहे. आता काय भाव जाईन हे नाही सांगता येणार, परंतु ह्या शेतकऱ्यांनी लाल कांदा आणलेला आहे ना, आपला हे जुना कांदा आहे पहिलाच. बघू शकता की बऱ्याचशे शेतकरी जुनेच कांदे इथं, काहून का लाल कांदे दोन ते तीन गाड्या असे येतात. आता एक गाडी तुम्हाला दाखवली मी. शेतकरी सगळे बसेल मित्रांनो, आपले व्यापारी अजून येत आहे. शेतकरी बसेल आहे गाडीवर. मार्केटचा नजारा असा आहे मित्रांनो, बघू शकता काही शेतकऱ्यांचे क्वालिटी पाच कांदे सुद्धा आहे इथं. तर मित्रांनो बघू शकता. तुमचे कांदे आहे का? बोल सांगा थोडं. गेले बाराशे पाच बाराशे पासष्ट. मित्रांनो बघू शकता की बाराशे पासष्ट गेलेले आहे. किती कांदे आज?
किती?
चार पाच ट्रेलर.
चार चार बार ट्रॅक्टर आहे. तीन एकशे क्विंटल आहे का? शंभर एक क्विंटल. मित्रांनो बघू शकता की शंभर. मग खर्च निघतो का?
यावर्षी कांद्याची परिस्थिती
अवघड परिस्थिती. चालू मित्रांनो, शेतकरी ना असे नाराज आहे. व्हिडिओ बनवायला सुद्धा मला बरोबर नाही वाटत. तुमचे काका काय भाव गेले?
हे गेले चौदाशे पस्तीस.
चौदाशे पस्तीस. मित्रांनो चौदाशे पस्तीस गेलेले आहे यांचे कांदे. एकच नंबर आहे. बरेचसे शेतकरी नाही. तुमचे कांदे काय भाव गेले म्हणे?
एक हजार चाळीस रुपये. हेच कांदे माग पंधरा वीस रुपये आमचे सोळाशे रुपये जात होते.
हे का डायरेक्ट
अरे पाच सहाशे रुपयांनी लॉस झाला, पाच सहाशे रुपये झाले.
पाच सहाशे रुपये
आता शेवट झाला आज, आता त्याच्यामुळे म्हणलं जाऊ दे आता, आवक बी संपली आता, काय करा कवट होत त्याला आता, कमायला लागली, लिमिट संपली ना त्याची आता.
आवरलं बघ. लिमिट संप
आता दुसरी लावायला चालू करायची वावर शेतामध्ये आता काय आता हेच मग पैसे त्यांना देऊन टाकायचे, काय उपयोग आहे त्याचा?
खर्च निघला का?
खर्च पण नाही, कस का निघणार आता पंधराशे रुपये, पंधरा हजार रुपये, पंधरा हजार रुपये झाले आधी, पंधरा क्विंटल कांदे भरण ते.
वर धरा माईक वर. पंधरा हजार रुपये खर्च, पंधरा हजार रुपये
मग आता लावायला खर्च किती येईल आता अजून परत, आता बारा बारा हजार रुपये लावायलाच म्हणते ते आता परत बाया. आणि रोप वेगळं, हा ते साडेतीन हजार रुपयांना रोप घेतला आता बी.
बी घेतला. हा सात
हा टाकायचं ते खर्च वेगळा. आता पुढच्या वर्षी काय होतं काय नाही अजून अवघड आहे आता.
खुश नाही बा तुम्ही?
नाही नाही खुशखास करेन.
मग दुसरा पीक पिका कोणता आहे?
दुसरं काय मक्का केलेली ते बी आता तवा विकायला तवा तीसचा चाळीसचा मावचर तेराशे घेत होती, आणि आता तेच पंधरा सोळाचा मावचर तेराशे वर एकदम सुपर माल, उलटी गंमत झाली.
उलटी गंमत झाली. दोन गंमत शेतकरी पस्तू राहिले.
मग काय डबल झाला ठेवून आता कापसाला पण तसंच होणार एका दिवस. काय करणार शेतकरी? सरकारनं सहा हजार रुपये दिले पण बाकी भाव सगळे कमी करून टाकले ना,
सहा हजार रुपये दिले पण बाकीच भाव कमी आहे.
मग सहा हजार करता काय उपयोग झाला एक मग
नाराज आहे बा तुम्ही. मग कर्जमाफीची घोषणा करायला सरकारनं आता होईल
कशाची माफी होती केली तर मग समजा केली तर काही पण निकास काढते मग.
निकष काय? चालेल, धन्यवाद.
आमचे अकराशे सत्तर.
काय भाव गेले? अकराशे सत्तर. सुपर कांदा मित्रांनो बघू एकच नंबर आहे.
सुपर कांदा आहे. काल काल बाराशे तीस गेलेला आहे.
आज रविवार झाला.
आज रिवर्स झाला. काल बाराशे तीस, आज अकराशे सत्तर.
हा
उद्या काय एक हजार होत्या काय माहिती.
अजून कांदे किती?
अजून कांदे आमच्याकडं दोन गाड्या म्हणजे तीस क्विंटल.
तीस क्विंटल कांदे.
हा,
एकच नंबर कांदे.
एकच नंबर कांदे, पण भाव भेटणार ना. काय करते काय?
किती होते कांदे यंदा?
आमचे तीन एकशे क्विंटल कांदे होते.
तीन एकशे पन्नास.
जेमते मासेच गेले सगळे, सतराशे, अठराशे, पंधराशे, अकराशे.
बियाणं कोणतं होते?
बियाणं हे याच होतं ना ते, त्याचं नाव भावाला माहिती यार, मला नाही माहिती.
नाही का? ओके चालेल.
ओके ठीक, thank you boss.
तुमचे काय भाव गेले? बाराशे नव्वद. मित्रांनो बघू शकता बाराशे नव्वद. किती कांदे अजून? कांदे किती किती? सतरा ऐंशी क्विंटल. ओके.
तुमचे काका काय भाव गेले?
पंधराशे झाला पाहिजे तो हजार गेला.
भाव काय गेले? एक हजार. तुमचे का काय भाव गेले?
हा हा, हे गेले बाराशे पंच्याहत्तर. हे जा हे जायला पाहिजे सरासरी पंधराशे.
बाराशे पंच्याहत्तर. पंधराशे.
हा,
तर
सरासरी पंधराशे जायला पाहिजे होती, पण मग नाही गेली.
नाही गेले.
मागाल्या वारीला दोन दिवस झाले तेव्हा चौदाशे पंधराशे गेले.
चौ- चौदाशे पंधराशे गेले.
हा, आज लगेच कमी.
दिवस झाले.
हा,
काय कारण काय नेमकं?
काय माहित आता चौकडं हेच रेंज आहे, चौकडं कुठं गेलं तर हेच भेटू राहिले भाव. मक्काला, कापसाला, सर्व भाव माल, शेतीमालाला.
शेतीच्या मालाला भाव नाही भाव.
हा, कोणत्या शेतीमालाला कोणत्याच भाव नाही.
कोणत्याच भाव नाही.
हा,
सरकार तुमच्या पसंतीचं होतं,
सरकार सरकार का आता लबाडा सरकार आहे, जे जे दाखीन त्याला हात.
त्याच्यामुळे तुम्ही नाराज आहे.
शेती शेती मालाला कोणत्याच भाव नाही, कोणत्याच मालाला भाव नाही.
कोणत्याच भाव नाही.
आज खर्च येतो दोन दिवसात, आता तीन बायान दोन माणसाने एक दिवस भर भरलेले कांदे, एक दिवस पूर्ण.
किती भरा, किती गेला खर्च, किती खर्च लागला त्याला भरा?
हा, आता ती तीनशे चारशे रुपयाने एक बाईचा तीन तीन बाया भरल्या भरायला, दोन माणसं टाकायला निसायला एक दीड एक दीड दिवस गेला ह्यो. खराब बी अर्ध्याला अर्धे खराब फेकून दिले, अर्धा माल फेकून दिला. काय करणार शेतकरी? माला तर समजा सध्याला एक काहीच हातात एक रुपये पडायचा हे नाही,
नाराज आहे भाव.
नाराज आहे शेतकरी.
चालेल.